तर नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर आम्ही चाललो दादा नारायणगडावर. बघू शकता, आता जवळजवळ आलेलोच घरून. तर हे बघा, आम्ही राजुरीत आलेलो आहोत. इथं हा रेल्वेचा उड्डाण पूल आहे. तर आता आम्ही तिघं जण आहेत. तर आम्ही चाललो आहोत नारायणगडावर. बघत राहा, जवळजवळ गेल्यावर तुम्हाला सर्व दाखवतो. तर चला.
तर मित्रांनो, आम्ही आलो आता राजुरीमध्ये. तुम्ही बघत असाल, हा राजुरीमध्ये चौकात थांबलो होतो, थोडंसं काम होतं. बघा तुम्ही, पुढचा हा चौक आहे नारायणगडाकडे जाण्याचा रस्ता. आणि बघा, आम्ही आता इथून निघालो आहोत नारायणगडाच्या दिशेने. तर बघत राहा पुढे.
तर मित्रांनो, आता आम्ही गडाच्या जवळजवळ आलो थोडंसं. तुम्ही बघू शकता, इकडं पुढे जी यस दिसते ती नारायणगडाची यस आहे. तर तुम्हाला दाखवतो मी, बघत राहा. हे बघा, जी पुढं जी यस दिसते ही नारायणगडाची यस आहे. क्षेत्र नारायणगड आहे याच्यावर नाव. आणि आम्ही आता सध्या गडाच्या प्रवेशद्वारावरती आहोत. हे बघा. तर चला आता गडावर. तर हॅलो मित्रांनो, आता आम्ही गडाच्या थोडं जवळ अंतरावर आलो. हे बघा, या चढायला लागलो. गडाच्या अलीकडून जो राजुरीतून जाण्याचा रोड आहे त्या रोडला लागलेलो. हे बघा, हे पुढं रोड दिसतोय ते गडावर. आता अवघ्या पाच मिनिटात गडाचा शिखर दिसतंय बघा इथून नारायणगडाचं. तर आता इकडला परिसर कसा आहे, एकदम मस्त आहे. रोड जराशी खराब असल्यामुळं गाडी आदळत जाते. हे बघा, इकडं गड आहे इथं. तर फायनली मित्रांनो, आम्ही गडावर आलेलो आहोत. हे बघा, इथं गडाची वेस आहे वर. इकडं गौमाता, इकडं इथं गडावरती भरपूर गौमाता आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडं ही गडाची यस आहे मित्रांनो, इथं दिसते ती ही. तर चला आता तुम्हाला पुढं गेल्यानंतर दाखवतो गड कसा आहे ती.
तर फायनली मित्रांनो आम्ही गडावर आलेलो आहोत आणि हे बघा तुम्ही गडाचं दृश्य कसं आहे, एकदम मनमोहक आणि प्रसन्न वाटलं गडावरती येऊन. हे बघा गडाचा परिसर, नारायणगडाचा परिसर. तर तुम्हाला आतमध्ये जाऊन मी संपूर्ण माहिती दाखवतो, तर बघत राहा आणि कसा वाटतंय ते नक्की कमेंट करून सांगा सांगा. तर चला मित्रांनो आपण आतमध्ये जाऊया. तर हे बघा मित्रांनो, आता सध्या आम्ही प्रवेशद्वाराकडे चाललेलो आहोत गडाच्या. तर तुम्ही बघत राहा कंटिन्यू आणि कसं वाटतंय ते नक्की सांगा. तर चला आता मी चाललेलो आहे इथं जाऊन आम्ही बघा हा प्रवेशद्वार आहे श्री क्षेत्र नारायणगड. तर आम्ही इथे पेढा घेतला आणि आतमध्ये जाण्यासाठी निघालो. तर तुम्हाला दाखवतो आतमधला परिसर. तर हे बघा मित्रांनो आतमधील परिसर कसा वाटला तुम्हाला.
भाव आपण केला आताच भाव. तर हे बघा
आज एकादश होती त्यामुळे आम्ही गडावर गेलतो. हे बघा आतमधला परिसर. तर हे वातावरण एकदम निसर्गरम्य आहे आणि गडाच्या नंतर थोडीसा आनंद वाटला. तर चला आम्ही पाच सहा जण आलतो फॅमिली घेऊन. तर चला आता मंदिराकडे जाऊया आपण. इकडून न जाता इकडून जाण्याचा मार्ग आहे.
खालनं खालनं खाल खालनं जायचं आपल्याला.
तर आम्ही निघालो आहोत आता
तर चला हे बघा आलो गडावरती.
गडाकडे. तर मित्रांनो तुम्हाला हा परिसर कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हा बघा श्री क्षेत्र नारायणगडाचा परिसर आहे. तर मी एकदम मस्त वाटलं मला इथे येऊन. आणि आज स्पेशल एकादश आहे आणि सक मकर संक्रांतीचा सण पण आहे. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या ब्लॉग बघण्याचा पण ब्लॉग पण शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटतोय ते नक्की सांगा. तर तर हे बघा मित्रांनो, मी नारायणगडावरती आलेलो आहे आणि हे श्री क्षेत्र नारायणगड असं नाव आहे वरती. तर तुम्ही बघत राहा. आणि आता आम्ही मंदिरात प्रवेश करणार आहोत. श्री विठू माऊलीचं मंदिर आणि सर्व परिसर हे बघा मागच्या बाजूने प्रदक्षिणा घातली आहे.
ती पुढं पुढं गेली ना
तर तुम्ही नक्की बघायला विसरू नका. तर मित्रांनो आम्ही विठू माऊलीच्या दर्शनाला आता जाणार आहोत.
माऊली रूप तुझे.
तर आमची प्रदक्षिणा पूर्ण झाली, तुम्ही बघत राहा. विठ्ठल रुक्माईच्या आम्ही गाभाऱ्यात जाणार आहोत. तर तुम्ही पण आज एकादशी निमित्त आम्ही श्री क्षेत्र नारायणगडावरती आलेलो आहोत. तर तुम्ही बघत राहा. बघा मित्रांनो आम्ही आता मागं परि परिक्रमा करून प्रदक्षिणा घालून विठू माऊलीच्या गाभाऱ्यात प्रवेश केला आहे. तर तुम्ही बघायला विसरू नका. तर मित्रांनो हे जे श्री क्षेत्र नारायणगड आहे तेथे विठू माऊलीच्या दर्शन घेऊन आम्ही नंतर श्री क्षेत्र नारायण बाबांचे दर्शन घेतले. तर तुम्ही संपूर्ण बघायला विसरू नका. तर हे बघा आता इथं विठू माऊलीची आम्ही पूजा केली आणि नंतर दर्शन घेतलं, फोटो वगैरे काढले आणि मला मनाला एकदम असं प्रसन्न वाटलं मित्रांनो.
हम्म काढून
तर तुम्ही पण या परिसरात एकदा अवश्य भेट द्या. तर आम्ही बरेच फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि मी म्हणलं एक ब्लॉग बनावा, तर हा ब्लॉग बनवला. तर बघत राहा आणि कसा वाटतोय ते नक्की सांगा मित्रांनो.
चला दीदी, चला चला पुढे, चला चला चला
तर हे बघा मित्रांनो,
चला पुढे.
आम्ही आता नारायण बाबांचे दर्शन घेणार आहोत.
बसली तू, उतर खाली.
तर कंटिन्यू बघत राहा. हे बघा मित्रांनो, इथं पुन्हा अजून आपले शिवजी भोळे शंकरांचं पण मंदिर आहे, तिथं पण दर्शन घेतलं आम्ही आणि त्यानंतर नारायण बाबांचं दर्शन घेतलं.
शंभो
इथे बघा आम्ही दर्शन घेत आहोत. मी एक फोटोशूट पण केला इथं आणि दर्शन घेऊन नंतर पुढे निघालो. तर पुढे गुरुवर्य आणि शिष्यांच्या समाधी आहे तिथं, तर तिथं पण दर्शन घेऊन मी पुढे गेलो आणि बाहेर आल्यानंतर हा परिसर बघा मित्रांनो, हा कसा एकदम गडाचा परिसर वाटतोय.
मित्रांनो आम्ही
इथे आल्यानंतर एकदम मनाला असा खूप आनंद झाला आणि मन शांत झालं. तर मित्रांनो, इकडं हे आपले भक्त भाविक सगळे जमलेले होते. तर मनाला एकदम आनंद झाला आणि एकादशी निमित्त आम्ही बाहेर आल्यानंतर हा तिथे गंध लावण्याचा म्हणजे विठू माऊलीचं जे गंध असतो तो अष्टीगंध बुक्का आणि जो गंध लावत होता भैया, आम्ही त्याच्याकडून गंध लावला आणि त्याला पैसे पण दिले.
हम्म
हे बघा, आम्ही गंध लावून घेतला सर्वांनी. हे असा माझ्या जो कंपाळावर गंध आहे असा लावून घेतला आणि काहीतरी खरेदी केलं आम्ही तिथं. आणि त्यानंतर आम्ही घराच्या दिशेने चाललो होतो. पण राजुरीमध्ये एक गणपतीचं मंदिर आहे, तिथं पण दर्शनाला जाणार होतो. तर तुम्ही नक्की कंटिन्यू बघत राहा. हे बघा, आम्ही पाच सहा जण इथं खरेदी करून गडापासून बाहेरून दर्शन घेतलं आणि हे बघा मित्रांनो, आम्ही घराच्या दिशेने चाललेलो आहोत.
घेऊन बघून
तर तुम्ही नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
इकडं चला.
तर मित्रांनो, हे बघा, आम्ही सर्वजण, ही बारकी दिदी होती माझ्यासोबत. तर हे बघा, गडापासून आम्ही घरी जाताना, राजुरीकडे जाताना हा व्हिडिओ शूट केला आणि त्यानंतर आम्ही गाडीपाशी आलो आणि आता आम्ही जाणार आहोत राजुरीमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, राजुरीमध्ये येऊन डायरेक्ट मी मंगलमूर्ती देवस्थान, श्री क्षेत्र मंगलमूर्ती देवस्थान राजुरी. तर इथं एकदम भारी असं मनमोहक गजाननाचं मंदिर आहे मित्रांनो. आणि नऊ गण म्हणजे नऊ गणाचं इथे मंदिर आहे. तर मित्रांनो, एकदम बघण्यासारखं मंदिर आहे मित्रांनो. हे बघा, एकदम गजाननाचं असं एकदम मनमोहक मंदिर आहे. तर आम्ही बघितलं आणि त्यानंतर आम्ही ही मशीन आणली मित्रांनो. तर तुम्हाला कशी वाटते मित्रांनो? एक त्या दिवशी आम्ही खरेदी केली आणि ही मशीन घेऊन आलो आम्ही. तर तुम्हाला कसा वाटतोय आपला हा व्हिडिओ? तर बघा, ही मी मशीन गाडीवर धरलेली, आम्ही हिचा सौदा केला आणि नंतर ही मशीन घेऊन घरी आलो.
तर मित्रांनो, आम्ही घराच्या दिशेने आता निघालो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते नक्कीच सांगा आणि आपला ब्लॉग पण कसा वाटला ते नक्की सांगा. तर हिला मी धरून बसायचं सांगितलेलं होतं मागं आणि आम्ही निघालो घरी.